राम राम विद्यार्थी मित्रांनो, फक्त दहा सेकंदामध्ये अव्ययीभाव समास आयुष्यभरासाठी समजला पाहिजे. काय त्याच्यामध्ये अव्ययीभाव समास, अव्याचा भाव म्हणजे यामध्ये येणारा प्रत्येक शब्द क्रिया विशेषणाचं काम करतो, म्हणून त्याचं नाव काय ठेवलं? अव्ययीभाव समास. काय लक्षात ठेवायचं? आ यथाप्रती, आ यथाप्रती हे संस्कृत उपसर्ग आहे, म्हणजे एखाद्या शब्दाची सुरुवात आ यथाप्रतीने झालेली असेल समजून चालायचं अव्ययीभाव समास आहे. पुढचं लक्षात ठेवा, काय म-, फारसी उपसर्ग कोण कोणते आहेत? हर बर दर बिन बेला गेरबे, हर बर दर बिन बेला गेरबे, पाठ करून टाका. हर बर दर बिन बेला गेरबे हे फारसी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द अव्ययीभाव समासाचं उदाहरण असतो. म्हणजे काय, या एक एक अक्षराने जर एखाद्या शब्दाची सुरुवात झालेली असेल तर त्याला म्हणायचं अव्ययीभाव समास. आणि मराठी शब्दाची दुरुक्ती म्हणजे एकच शब्द पुन्हा येणे. कसं? क्षणोक्षणी, पानोपानी, गल्लोगल्ली, दारोदारी, घरोघरी, कोणता समास? अव्ययीभाव समास. गैरहजर, आमरण, कोणता समास? अव्ययीभाव समास. अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.